या सह्याद्रीच्या कुशीत काही अनवट ठिकाणं दडली आहेत. त्यातीलच एक अद्भुत चमत्कार म्हणजे Sandhan Valley, the valley of shadows.
सुप्रभात मित्र हो, Samrad गावातील माझा हा तिसरा दिवस आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे Sandhan Valley. पण ती दुपारी दाखवणार आहे, कारण की दुपारी जेव्हा असा सूर्य डोक्यावरती येतो की नाही, तेव्हा त्याची किरणं थेट सांधण व्हॅलीमध्ये पडतात, तेव्हा ते टिपायला खूप छान वाटेल. आत्ता सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आता मी निघालेलो आहे या घाटघरच्या परिसरामध्ये. पाठीमागे जो काय डॅम आहे, धरण आहे, त्याच्या आसपास काही टेकडे आहेत आणि त्याच्यावरती छोटी छोटी जंगलं आहेत. तर ती एक्सप्लोर करण्यासाठी मी एकटाच निघालो. नामदेवला मी म्हटलं की तुझी कामं करून घे भावा, नंतरनं आहेच तो माझ्यासोबत. सो आता आपण जाऊयात. या इथे की नाही एक ही एक छोटीशी नदी बोलू शकतो किंवा ओढा बोलू शकतो. हा बघा, तर त्यांच्या घराच्या पाठीमागे असा छान ओढा आहे आणि अजूनही शेती आहे वाटते यांची, भात शेती काढली नाही की.
पाठीमागे दिसतोय तो शिपणूचा डोंगर. त्याचं पुरातन नाव शूर्पनाक. इथले स्थानिक लोक या डोंगराचा रामायणाशी संदर्भ जोडतात. असं म्हणतात लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक याच डोंगरावर कापले. आणि जर आपण निरखून पाहिलं तर या डोंगराच्या वरचे टोक सुद्धा काहीसे कापलेल्या नाकासारखेच दिसते. असो, या आख्यायिकेसोबतच या परिसरात म्हणजेच घाटनदेवीपासून ते आजोबा पर्वतापर्यंत तब्बल एकवीस घाटवाटा आहेत, जशा की उंबरदरा, पांढरीची नळी, नेसनी, खिटा, करोली घाट, देवी घाट, चोंड्या घाट इत्यादी.
आणि फायनली मित्रांनो, त्या टेकडीला राऊंड मारत मारत मी पोचलो आहे या धरणाच्या कडेला आणि सार्थक वाटतं की पाणी अक्षरशः निळं दिसतंय. सो इथून आहे, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडलं असणार आहे. या इथून आपल्याला जे ते त्रिकूट अलंग, मदन, हा अलंग आहे आणि शेवटचा एक कुलंग आहे. हा आपण ट्रेक केला होता पाठीमागे आणि हा माझा आयुष्यातील सर्वात अवघड ट्रेक होता. या इथून काय काय दिसतंय, हे खाली कुलंग, अलंग, मदन कुलंगचं हे जंगल दिसतंय. खरं तर याच्यातून सुद्धा बरेच लोक ट्रेक करत राहतात, म्हणजे अशी जंगल सफारी करत राहतात. भटके मंडळांसाठी फक्त किल्लेच नाही तर सह्याद्रीतला प्रत्येक डोंगर हा आकर्षित करत असतो, त्यामुळे, अ, वेगवेगळ्या भागामध्ये जात असतात.
Bhandardara जलाशयाचा परिसर हा डोंगर भटकंती करण्यासाठी खूपच उत्तम पर्याय आहे, जिथे महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई, महाराष्ट्रातील अत्यंत कठीण ट्रेकसाठी असलेले किल्ले अलंग, मदन, कुलंग, आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची व्हॅली असं नाव लौकिक असलेली सांधण दरी, यंदा कारवीने बहरलेला रतनगड, कात्राबाई शिखर, मुडा गवळदेवचा डोंगर, घनचक्कर, पाबरगड, रंधा वॉटरफॉल आणि बरंच काही.
मित्रो, खरं तर बाहेरच निघू वाटेना, इतकं भारी वाटतंय मला या इथे. आणि आवाज किती घुमतोय. खरं तर ना, अ, या इकडे गुराखी जे असतात ना ती खूप गाणी गायची असं म्हटलं जात होतं. म्हणजे रात्री जेवते होता गप्पा रंगल्या होत्या आमच्या, आणि, अ, नामदेव आणि त्याचा भाऊ मला सांगत होता की हे जे जग आहे ते आमच्यासाठी टोटली वेगळं होतं. म्हणजे जेव्हा पाऊस तर चालू व्हायचा की नाही तेव्हा धुकं तर महिना महिना अजूनही, अ, महिना महिना धुकं असते. सो, अ, मेन जगाशी डिस्कनेक्टेड आम्ही. म्हणजे जेव्हा शेंडीला जायचो तेव्हाच असं वाटायचं काहीतरी आपण, अ, शहराच्या भागी आलोय. पण, अ, तिकडे जाण्यासाठी सुद्धा कदाचितच वाहनं असायची, रस्ते पण तेवढे काही खास नव्हते, चाली चालत जावं लागायचं सर्वांना. सो, अ, त्यावेळी टी व्ही कोणाकडेच असायचा. सो नामदेवकडे टी व्ही होता त्यावेळी आणि अँटीना पण होता. सो कधी कधी तिकडे कार्यक्रम लागायचे आणि मूवी बघण्यासाठी त्यांनी डी व्ही डी आणला होता. सो अख्खं गाव तो पिक्चर महिनाभर बघत होतं आणि त्या पिक्चरचं नाव होतं दिलवाले. आणि त्याचा इम्पॅक्ट असा झाला की हे जे काही गुराखी आहेत की नाही, ते गुराखी, अ, त्यांनी गाणी अक्षरशः पाठ करून ठेवली होती आणि इकडे आल्यानंतर ते गाणी म्हणत बसायचे मोठमोठ्या आवाजामध्ये आणि तो आवाज गावामध्ये जात होता. सो इतकी क्रेज त्या मूवीची होती. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी हेअरस्टाईल ज्या होत्या ना त्या, अ, अजय देवगणसारख्या करून ठेवल्या होत्या. सो त्यावेळेचा काळ तो बोलले की खूप भारी होता, म्हणजे आमचं सगळंच गाव एका वेगळ्याच दुनियेमध्ये गुंग झालं होतं.
बाय मित्रांनो, मी आत्ता आलो त्या टेकडीवर आणि टेकडीवर आहे भयंकर जंगल आणि खूप शांतता आहे. हे बघा काय आहे इकडे, पलीकडे जाऊ शकतो का ते मी चेक करतोय, पण मला वाट काय सापडत नाही. मला असं वाटतं की आलेल्या वाटेने आपल्याला रिटर्न जावं लागतं की काय, काय करायचं.
हम्म खूप मोठं आहे बरं का हे वरचा परिसर. मला असं वाटलं लगेच आपण येऊ शकतो. बापरे, <laughs> रतकिडा आत्ता कशाला ओरडतोय? हो, असं कडकडनी येऊ शकतो बोलला तो नामदेव. नक्की कुठून? हा हाच तो अनुभव. हे बघा समोर हा असा परिसर आहे, इकडे पुन्हा जंगल आहे. हे बघा, मी नक्की चाललोय कुठे ते कळत नाही. या इथे धरणाचं पाणी पाठीमागे पण दिसतंय आपल्याला. मधून जायला जागाच नाही राव. इथे मला कुठेतरी वॉच टॉवर दिसला होता. मला असं वाटतंय की नको जायला तिकडे. मित्रो, दुपारचे सव्वा एक झालेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत सांदण दरी इकडे. तिकडे जाऊन आपण करणार आहोत रॅपलिंग. रॅपल करून खाली आपण उतरणार आहोत आणि तिथून ती दरी शेवटच्या टोकापर्यंत आपण क्रॉस करणार आहोत.
बरोबर.
बरोबर. आणि तिथे असणार आहेत वॉटर क्रॉसिंग वगैरे, म्हणजे तिथे पाणी जास्त असणार आहे आणि त्याच्यातून जायला अजून धमाल येणार आहे. So let's go. Sandhan व्हॅलीच्या वाहन तळाच्या इथे आपण आपली गाडी लावलेली आहे आणि इथून आपण जाणार आहोत चालत. छोटासा ट्रेक आहे, जंगल ट्रेल आहे.
जंगल ट्रेल.
चला मित्रो, या जंगलाचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगू का? ह्या जंगलाची जी झाडं आहेत की नाही, वरती अशी एकदम अशी सावली करून आपल्याला का ठेवतात आहेत, तर ह्यांच्यामध्ये चढाओढ चाललेली असते की सूर्यप्रकाश त्यांना मिळावा म्हणून. आणि त्या नादामध्ये या इथे खाली तुम्हाला जास्त गवत नाही दिसणार ना या इथे तुम्हाला जास्त झाडे दिसणार, कारण की सूर्यप्रकाश या खालच्या झाडांना मिळत नाही, कारण की ही जी झाडं आहेत ती अशी असतात की वरतून खाली सूर्यप्रकाश येऊच देत नाहीत. सो ह्या चढाओढीमुळे ही खालची झाडं जी आहेत ती एकदम नाहीशी होऊन जातात. आणि या इथून व्हॅलीला सुरुवात झालेली आहे. खूप वर्षानंतर ना मी इकडे आलोय खरं तर. दोन हजार सतराच्या दरम्यान आलो असेल मी, त्याच्यानंतर ना आत्ताच आलोय मी.
हो ना.
मागच्या वेळी आपण रॅपलिंग केलं होतं, सो याही वेळी आपण रॅपलिंग करणार आहोत.
हां.
फक्त आता पब्लिक पाठीमागून येत आहे, सो आपल्याला पटकन गेलं पाहिजे पुढे. <laughs> आवाज येतो त्या लोकांचा, कारण की दंगा करतात. म्हणजे जर शूट चालू तर त्यांना माहीत नाही की थांबायचं आहे, कारण की त्यांनाच माहीत नाही आहे आपण आपण कसं डिमांड करू शकतो.
आणि अशा प्रकारे आपण सांधण व्हॅलीच्या अगदी जवळ पोचलो आहोत, अं, मुखाजवळ पोचलो असं बोलू शकतो. आणि या इथेच अं, काकांचं एक छोटंसं दुकान आहे. काय आहे काका तुमच्याकडे?
पेढे, निमपाणी आहे, काकडी आहे.
ओके, हे काय पेढा?
पेढा पेढा. हा.
राजूरचा पेढा, क्या बात आहे.
हो.
घेऊ का? कितीला आहे?
झालं.
दहाला एक पेढा आहे का? हो. सांदन व्हॅलीच्या ट्रेकची सुरुवात राजूरच्या कंदी पेढ्याने. <laughs> क्या बात आहे. हम्म. कधीपासून आहे? सकाळपासून आहे काय?
नाही, आता आली एवढंच.
आता झालंय.
एवढंच म्हणजे आता काकडी जेवली.
होय. रॅपलिंग करण्यासाठी या इथून आपल्याला थोडंसं वरती यावं लागतं आणि या भागात जावं लागतं. तिथून आपल्याला खाली त्या दरीमध्ये उतरायचं आहे. नामदेव आता या इथे झाडाला लावतोय दोर रॅपलिंगसाठी. एक्सपर्ट आहे भाई, कोर्स केलेले आहेत. कुठले केलेले आहेत तू?
रॉक क्लाइम्बिंगचे बेसिक, ॲडव्हान्स, कोचिंग.
कोचिंगचा पण केलायस?
कोचिंगचं पण केलं आहे, रेस्क्यू वगैरे सर्व केलं आहे, रेस्क्यू पण केलं आहे.
रेस्क्यू पण केलायस? क्या बात आहे. सो माझा आता हार्नेस लावून झालेला आहे आणि मी आता पहिल्यांदा खाली उतरतोय. सो एक्सायटेड. <laughs> खूप वर्षानंतर ना, I think चार वर्षानंतर मी रॅपलिंग करतोय.
परफेक्ट परफेक्ट परफेक्ट, बरोबर.
अशी ना
पूर्ण घ्या. हां, पूर्ण पाय ही झाली proper rappelling position.
position Position ओके.
हां, तो राईट हँड थोडा मागे ठेवायचा कमरेच्या इथे वरती, रोप वरती या वरती.
इथे इथे ओके.
परफेक्ट, बरोबर. असं थोडं बाजूला.
बर, हां,
ओके, जेवढं तुम्ही मागे जायचं तेवढं तो रोप हळूहळू पुढे सरकवायचा.
बर,
तो याच्यावरती वेट जर आला इक्विपमेंटवरती तरी तुमचा रोप लूज होणार.
ओके, बर बर.
हम्म.
आता जाऊ हळूहळू जाऊ का?
चला आता मागे, आता एक एक पाऊल मागे. हां, हळूहळू, आरामात एकदम.
ओके.
परफेक्ट, आरामात.
ए बाबा तू जपू ना, मला टेन्शन येते.
हां
येऊ का?
हां,
हा.
आरामात आरामात आरामात. राईट हँड थोडा पाठीमागे.
ओके. रॅपलिंगचा अनुभव घेतल्यानंतर ना आता वेळ झालेली आहे जेवायची. खरं तर हा जेवणार नाहीये, पण मी म्हणतोय की थोडंसं खाऊन घे, कारण की तू जेवलाय, मी जेवलो नाहीये. मी म्हणलंय की मी ट्रेक करता करता जेवेल. त्यात काय
त्याच्यामध्ये भाकर.
भाकरी काय? Great. By the way location दाखवतो तुम्हाला. या दगडावरती मी जेवायला बसणार आहे आणि ही समोर व्हॅली. भारी ना? असा अनुभव क्वचितच मिळतो नाही का?
आता खरी सांदण दरीच्या ट्रेकला सुरुवात झाली होती. मी दरीचा शेवट बघण्यासाठी खूप एक्सायटेड होतो. पहिलं वॉटर क्रॉसिंग करून आम्ही आता दुसऱ्या आणि महत्त्वाच्या पॅचजवळ येऊन पोहोचलो होतो आणि इथूनच खरा थरार सुरू झाला.
आता तुम्हाला या इथं थोडंसं ॲडव्हेंचर बघायला मिळणार आहे. ज्या इथून आपल्याला वॉटर क्रॉसिंग करायचं आहे आणि या इथे बोट दिलेली आहे. बरं, आता ही बोट माणसांसाठी नाही आहे, तर आपलं सामान ठेवण्यासाठी आहे. तो आपलं सामान ठेवूयात आणि आपण या इथून जाणार आहोत. बाय the way, पाणी बऱ्यापैकी जास्त आहे, म्हणजे आपल्या कमरेच्या वरती पाणी लागणार आहे. Oh my God! Oh my God! Oh my God! कसलं थंड आहे, धडधडच वाढली. खतरनाकच. हो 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 हो, नेक्स्ट लेवल ऍडव्हेंचर आहे. धमाल धमाल कमाल. असा सह्याद्री अनुभवणे म्हणजे एक स्वर्ग सुखच. क्या बात यार. रे वरती त्याच्यामुळे जपून पाय टाकायला लागणार आता. मी जर सटकलो ना पुन्हा एक वर्ष काय ट्रेकिंग करत नसतो मी.
सुमारे एकशे पन्नास दशलक्ष वर्षापूर्वी गोंडवन खंडाच्या झालेल्या तुकड्यांमुळे या सह्याद्रीची निर्मिती झाली असावी असे मानले जाते. सांधणदरीच्या या अद्भुत चमत्काराला इंग्रजीत जिओग्राफिक फॉल्ट लाईन आणि मराठीत भौगोलिक प्रस्तर भंग रेषा म्हणजेच जमिनीला पडलेली एक मोठी भेग आणि त्यामुळे निर्माण झालेली दरी किंवा घळ असं म्हणतात.
मित्र, या इथे दुसरं वॉटर क्रॉसिंग लागलेलं आहे, पण जास्त खोल नाहीये हे, पण पाणी थंड आहे. <laughs> सो शूज असेच तुम्ही आता, मी तर ह्याला माझ्या बॅगला बांधलेले, त्यांनी हातात घेतलेले. सो शूज न भिजवता आपण शेवटच्या टोकापर्यंत जाणार आहोत. तो पूर्ण ट्रेक मी बिना शूजचा केलेला आहे. <laughs> सो तो करावाच लागतो कारण की शूज भिजू शकतो. Oh my God.
थोडंसं आहे तसं मांडी एवढं पाणी आहे ना,
हम्म, मांडीपर्यंत आहे.
किती लांब आहे, दीड किलोमीटर आपल्याला चालायचं, साधं काम नाहीये. मित्रो, आपण सांदन व्हॅलीच्या अगदी शेवटच्या टप्प्यावरती आलेलो आहोत आणि जस जसं आपण व्हॅलीच्या पोटात जातोय ना तस तसे भयंकर नजारे बघायला मिळत आहेत. म्हणजे अक्षरशः बघा ना, या इथे पाठीमागे इतकी नॅरो झाली ही व्हॅली, अक्षरशः असं वाटतंय की ते दगड आपल्या अंगावरती कोसळतात आहेत की काय. आणि पुन्हा अशी मोठी होतीये. पुढे अजून आपल्याला खूप मोठे मोठे नजारे बघायला मिळणार आहेत. सो मी एक्सायटेड आहे. सो लवकर जाऊयात आपण शेवटच्या टप्प्यावरती. सांदन दरीच्या या परिसरातून आपल्याला बालाघाटाच्या रांगेतील खुटा, रतनगड, बाणसुळका, कात्राबाई आणि आजोबा पर्वत हे सुद्धा दृष्टिक्षेपात येतात. पुराण कथेनुसार याच आजोबा गडावर बसून वाल्मिकींनी रामायण लिहिले आणि याच आजोबा गडावर सीतामाईंनी लव आणि कुश यांना जन्म दिला असं म्हणतात. आणि अशा प्रकारे आपला हा सांदन व्हॅलीचा ट्रेक पूर्ण झालेला आहे. खरं तर हाफ डिसेंट आपण केलेला आहे, पूर्ण डिसेंट करायला खूप वेळ लागतो. सो आता अंधार झालेला आहे, आपल्याला पुन्हा परतीचा प्रवास करायचा आणि इथूनच आपल्याला दीड किलोमीटर रिटर्न जायचंय आणि ते सगळे पॅचेस आपल्याला पुन्हा एकदा पार करायचे, त्याच्यामुळे आपल्याला लवकर निघायला पाहिजे. So let's go. बापरे, अंधार बघा किती झाला मित्र. सहा वाजता एवढा अंधार होतोय. संध्याकाळच्या सहा वाजता जर एवढा अंधार होतोय तर रात्रीची काय अवस्था असेल. <laughs> मीच आहे तो, मीच आहे तो भूत.
मित्रो, आम्ही आत्ता सांदण व्हॅलीच्या अगदी पोटात आहोत आणि या इथे पाणी खूप वाढलेलं आहे. रात्र झालेली आहे आणि आम्ही आमचं सामान हे अशा छोट्याशा होडीमध्ये ठेवलेलं आहे जेणेकरून ते भिजणार नाही. आता पुढे पुढे आपण येऊयात. रात्रीच्या वेळी साप आणि विंचू बाहेर निघतात असं सांगितलंय गावकऱ्यांनी, त्याच्यामुळे आपल्याला अजून काळजी घ्यावी लागणार आहे. आणि मला तर टेन्शन येते कारण की दिवसा आपण येऊ शकत होतो, पण रात्रीचं जरा खाली पायाकडे काय आहे काय नाही माहित नाही आपल्याला, त्याच्यामुळे एक वेगळंच ॲडव्हेंचर. आणि थंड पाणी तर खूप आहे, छातीपर्यंत पाणी लागलेलं आहे हे बघा. भन्नाट अनुभव आहे हा. सह्याद्रीतले हे असे अनुभव खरंच रोमांच उभे करतायत आणि आयुष्यभर आठवणी गोळा करतायत. जबरदस्त आहे ते. फायनली मित्र, आपण पुन्हा एकदा माघारी रिटर्न आलेलो आहोत. आणि मला असं वाटलं की आता टोटल अंधार होईल, आपल्याला काही दिसणार नाही. थोडं थोडं दिसत होतं, त्याच्यामुळे जीवात जीव आलेला आहे. आणि ह्याने तर भाईने एक भारीच गोष्ट सांगितली मला, बोला की रात्र झाली की नाही इकडे दगडावरती साप आणि विंचू येऊन थांबतात, त्याच्यामुळे तर माझी अजूनच वाट लागली. <laughs> So finally we are now out of danger. मित्र, सांदण व्हॅलीचा ट्रेक करून बाहेर जंगलातून येतोय तोच या इथे आपल्याला चंद्रानं दर्शन दिलंय. कसला भारी दिसतोय चंद्र आहे साक्षीला माझ्या आजच्या ट्रेकला. या इथे आपलीच गाडी आहे, सगळे गेलेत. मित्र, त्या पाण्यामध्ये भिजल्यानंतर ना गाडी जेव्हा चालवली ना इतकी थंडी वाजली, आल्या आल्या कपडे चेंज केले. आता वाट बघतोय गरम गरम चहाची, तोपर्यंत आपल्या इथले एका मित्राबरोबर जरा गप्पा मारूयात. अरे इकडे इकडे, तुझं नाव सांग की, तुझं नाव काय?
गौरव.
हा, गौरव.
गौरव.
पूर्ण नाव सांग की.
गौरव सुनील पांडे.
अरे वा. <laughs> अदर टाइम किती मोठा आवाज असतो, कॅमेरा आलाय की गप. क्या बात आहे, चहा आलेला आहे, मस्तच. भाई तू कपडे नाही चेंज केले अजून?
करायचं नाही चेंज, तेव्हा पोरांना घेत होतो.
आहे ना?
हम्म.